शिखर बँक घोटाळा प्रकरणी अजित पवारांपाठोपाठ सुनेत्रा पवारांना दिलासा. बँकेचं नुकसान झाल्याचे पुरावे न सापडल्याचा क्लोजर रिपोर्ट सादर, तर विरोधकांचा निशाणा. दुसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकांसाठी प्रचार संपला. अमरावती, हिंगोली, वर्धा, यवतमाळ, नांदेड, बुलढाणा, परभणी, अकोल्यात प्रचाराच्या तोफा थंडावल्या. तिसऱ्या टप्प्यातील दिग्गज उमेदवारांकडून अर्ज दाखल. पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे, इम्तियाज जलील, वसंत मोरेंसह अनेकांचं शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल. यवतमाळच्या पुसदमधल्या प्रचारात नितीन गडकरींना भोवळ. काही वेळच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा भाषण. संभाजीनगरच्या निवडणुकीत महायुतीला मोठं यश. विनोद पाटलांची माघार, बहुरंगी लढत मात्र कायम. ठाकरेंची शिवसेना, शिंदेंची शिवसेना, एमआयएम, वंचित आणि अपक्ष हर्षवर्धन जाधव मैदानात. आगामी काळात निवडणुका बॅलेट पेपरवर होणार नाहीत. सुप्रीम कोर्टाचा निर्वाळा, तर ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट बाबतचा निकाल राखून ठेवला. ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रचारगीतावर अठ्ठेचाळीस तासात निवडणूक आयोग निर्णय घेणार. ठाकरेंच्या शिवसेनेचं निवडणूक आयोगाच्या निर्णयाकडे लक्ष. मुस्लिमांना धर्माच्या आधारे आरक्षण देऊन संविधानाच्या हत्येचा प्रयत्न केला, मोदींचा काँग्रेसवर हल्लाबोल. शरद पवारांचे जुने व्हिडिओ दाखवले तर त्यांच्या कोलांट्या उड्या जनतेच्या लक्षात येतील. पवारांच्या पवारांवर फडणवीसांचा पलटवार.